वाशिम येथील जिल्हा सामान्य रुग्णालयाचे अधीक्षक एसीबीच्या जाळ्यात. वाशिम येथील जिल्हा सामान्य रुग्णालयात कार्यालय अधीक्षक सचिन बांगर याला तक्रारदाराचे मेडिकल बिल पुढे पाठवण्यासाठी 2500 रुपयांची लाच स्वीकारताना 5 जून 2024 रोजी रंगेहात पकडण्यात आले. तक्रारदार यांचे पत्नीचे वैद्यकीय प्रतिपूर्ती देयक पडताळून सही शिक्का घेण्याकरता अधीक्षक सचिन बांगर यांनी दिनांक 5/6/2024 रोजी पडताळणी करून कारवाई दरम्यान 3000 रुपयाची मागणी करून तडजोडी अंती 2500 रुपये स्वीकारण्याचे मान्य केले व सापळा कारवाई दरम्यान 2500 रुपये पंचासमक्ष स्वीकारले. आरोपी यांच्या विरुद्ध पोलीस स्टेशन वाशिम शहर इथे गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. यावेळी पोलीस अधीक्षक मारुती जगताप, अपर पोलीस अधीक्षक अनिल पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपअधीक्षक गजानन शेळके, पोलीस हवालदार नितीन टवलारकर, विनोद मार्कंडे, योगेश खोटे, सर्व नेमणूक लाचलुचपत प्रतिबंधक विभाग वाशिम यांच्या पथकाने कारवाई केली. कोणत्याही शासकीय अधिकारी कर्मचारी यांनी किंवा त्यांच्या वतीने खाजगी इसमाने त्यांचे कोणतेही शासकीय काम करून देण्यासाठी लाचेची मागणी केल्यास तात्काळ संपर्क साधावा, असे आवाहन लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या वतीनं करण्यात आलंय. उदयवार्ता न्यूज रिपोर्टर केशव गरकळ, रिसोड, वाशिम.